तर बघा मैत्रिणींनो, आज मी इथे एक सुंदर असा गळा इथे पानगळ्यावर डिझाईन करून इथे गळा तयार करणार आहे. तर बघा इथे हा जो मी इथे मागचा भाग घेतलेला आहे. आता इथे याला भागाची लांबी मी इथे 14.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर जे शोल्डर आहे ते 5.5 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर जे गळ्याचं अंतर आहे 2 इंच घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व आखून घेतलेलं आहे. आता इथे चौकोन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पानगळ्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे बघा, हे जे मुंडा आहे मी इथे 5.5 इंचचा घेतलेला आहे आणि चेस्ट मी इथे 10.5 इंचची घेतलेली आहे. तर इथे बघा 36 इंचाची चेस्ट आहे, तर मी इथे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा प्रकारे मी इथे 10.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा, हा पानगळ्याचा मी इथे आकार इथे जे अस्तरचं कापड आहे त्यावर आकार दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे जो अस्तर आहे तो हे दुसऱ्या साईडने दुमटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडचा पण सुद्धा गळा अशा प्रकारे आखून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडचा मी गळा इथे आखून घेत आहे. आता बघा, हा जो गळा आहे हा इथे आखून झालेला आहे. त्यानंतर इथे बघा, आता आपल्याला इथे हा गळा इथे जोडून घ्यायचा आहे. तर जो ब्लाऊजचा कापड आहे त्याला इथे हा गळा मी इथे जोडून घेणार आहे. तर आता हे जे ब्लाऊज पीस आहे, फॅब्रिक आहे, ते इथे थोडं कडक असल्यामुळे इथे मी कॅनव्हास वगैरे काही लावणार नाही आहे. तर इथे मी अशाच प्रकारे गळा हा जोडून घेणार आहे. तर सर्वात आधी मी इथे खालच्या साईडने जी कंबरपट्टी आहे तिला शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे. तर गळा जोडण्यासाठी मी इथे मधोमध एक शिलाई आधी करून घेत आहे, जेणेकरून गळा इकडे तिकडे घसरणार नाही आणि बरोबर मध्ये गळ्या राहणार आहे. आता इथे बघा, एका साईडने आता पुन्हा आपल्याला एका साईडने करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडचा आकार द्यायचा आहे. हा जो गळा आहे हा पानगळ्याचा आहे आणि मला इथे हा इथे थोडे इथे यावर वर्क करून अजून इथे डिझाईन करून लावायची आहे. तर इथे बघा, इथे अशा प्रकारे हा गळा मी इथे जोडून घेतलेला आहे. त्यानंतर जे कापड आहे आतमधला तो कट करून घ्यायचा आहे आणि इथे बघा, इथे कट केल्यानंतर आता इथे छोटे छोटे टक्स करून टक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हा जो गळा आहे तो पलटून घ्यायचा आहे. आता बघा, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही हा जो गळा आहे हा मी कशा प्रकारे लावला आणि कशा प्रकारे त्यावर अजून पुन्हा मी डिझाईन करणार आहे, ते कशा प्रकारे करणार आहे, तर हे सर्व बघण्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पण अशा प्रकारे गळा हा मी इथे पटकन तयार केलेला आहे आता आणि हा गळा मी इथे कशा प्रकारे तयार केलेला आहे ते तुम्हाला कळणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा, इथे वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे प्रेस शिलाई झाल्यानंतर मी इथे यावर बघा इथे डिझाईन करून लावणार आहे.
तर हा माझ्या एका कस्टमरचं हे ब्लाऊज आहे आणि हे पोळ्यानिमित्त मला द्यायचं आहे. म्हणजे पोळ्याला इथे हे नवीन जे लेडीज असतात ते इथे नवीन ब्लाऊज घालतात, म्हणून इथे मला ते पोळ्यासाठी हे ब्लाऊज इथे द्यायचं आहे. तर मी इथे हे ब्लाऊज मी इथे शिवून घेतलेला आहे. पण हा जो व्हिडिओ आहे मला थोडा 2 दिवसा लेट मी इथे माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. पण हे जे ब्लाऊज आहे ते मी इथे पोळ्यानिमित्त पोळ्यासाठी शिवलेलं आहे. तर इथे बघा, इथे हे जे पट्टी आहे मी इथे 1.5-1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला हे 4 भागामध्ये फोल्ड करून आणि पुन्हा अशा प्रकारे डिझाईन करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला लावून घ्यायची आहे. तर ही जी डिझाईन आहे इथे बघा, मी पूर्ण कापडची अशा प्रकारे पूर्ण डिझाईन्स तयार करून घेत आहे आणि इथे आपल्याला थोडं गळ्याला अंतर ठेवून तिथे लावून घ्यायची आहे आणि हे ज्या जी डिझाईन आहे ते थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघा, इथे अशा प्रकारे मी इथे हा डिझाईन्स तयार करून लावत आहे. आता ही जी डिझाईन झाल्यानंतर आपल्याला ती जे एक्स्ट्रा जो कापड आहे डिझाईन लावलेला तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे अशा प्रकारे आधीच पट्ट्या तयार करून घेतलेल्या होत्या. आता इथे मी ते फक्त ते डिझाईन्स बनवून ते लावून घेत आहे. तर बघा, अधिक सोप्या पद्धतीने आणि पटकन असा हा गळा तयार होणार आहे. तर इथे आपण अशी जे अशा प्रकारे जर डिझाईन आपल्याला करायची असेल तर जे आपण जेव्हा ब्लाऊज पीस कापतो तेव्हाच त्या त्या डिझाईनचे आपल्याला कापड पण सुद्धा कापून ठेवले की आपली डिझाईन लवकर तयार होते. तर इथे बघा, इथे हे डिझाईन्स तयार लावून झालेली आहे. आता इथे आपल्याला जे एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मस्त अशी ही डिझाईन्स तयार झालेली आहे आणि इथे आपल्याला या डिझाईनवर मणीसुद्धा लावून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे जो एक्स्ट्रा कापड आहे तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे बघा, हे जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेत आहे, जेणेकरून तो आपल्याला इकडच्या साईडने दिसायला नको. आणि ह्या जो मी बघा एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे, आता पुन्हा त्यावर एक शिलाई करून घेत आहे, म्हणजे जो राहिलेला कापड असेल तो व्यवस्थित दबला जाणार आहे. आणि आता या शिलाई झाल्यानंतर आपल्याला यावर लेसला सुद्धा लावून घ्यायची आहे.
तर बघा, अशा प्रकारे हा गळा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि ही गोल्डन कलरची लेस मी यावर लावून घेणार आहे. तर बघा, जिथे आपण शिलाई केलेली आहे तिथूनच ही लावून घ्यायची आहे, जेणेकरून ते शिलाई दिसणार नाही आणि जो कापड आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे तो सुद्धा दिसणार नाही. तर अशा प्रकारे हे लेस मी इथे त्याच आकाराची पानगळा आकाराची इथे लावून घेणार आहे. आणि लावून घेतल्यानंतर इथे आपल्याला बघा छान ही लेस दिसत आहे. आता इथे आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे ही लेस लावून घ्यायची आहे. आता ही लेस लावून झाल्यानंतर आपण आता इथे जे डिझाईन्स लावलेले आहे तर तिथे मी ते गोल्डन कलरचे मणी लावून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे ही डिझाईन्स तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला गोल्डन कलरचे जे मणी आहे ते इथे लावून घ्यायचे आहे. तर इथे बघा, हे जे गोल्डन कलरचे मणी मी इथे घेतलेले आहे. आता इथे आपल्याला एक एक जे डिझाईन्स लावलेले आहे त्यावर इथे एक एक मणी लावून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे आपल्याला हे मणी लावून घ्यायचे आहे. आणि बघा, ही जी मणी आहे ती आपल्याला सुई धाग्याच्या साहाय्याने लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे मणी लावून झालेले आहे. आता आपल्याला खालच्या साईडने 2 टक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बघा, आता जे खालच्या साईडने जर आपल्याला ब्लाऊज आहे वर जायला नको यासाठी इथे मी 5 इंचावर 2 टक्स करून घेणार आहे. तर बघा, इथे 2 टक्स करून घ्यायचे आहे, त्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. आणि बघा, अशा प्रकारे मैत्रिणींनो हे ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. हे ब्लाऊजचं डिझाईन्स मी इथे शिवलेली आहे. तर माझे हे डिझाईन्स आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. बघा, इथे पटकन अशी हे 10 मिनिटात ही डिझाईन्स इथे तयार झालेली आहे आणि मस्त अशी ही डिझाईन्स आहे. आणि हे एका पैठणी साडीवरच्या ब्लाऊजचं ब्लाऊज पीस आहे, त्यावर मी इथे डिझाईन शिवलेली आहे. धन्यवाद.